आता माय बाई राणी, ए राणी, हा काय झालं? काऊन उभी राहिली? सोंग ना गहू, बांध ना मोळ्या या सोंगलेल्या गव्हाच्या. जमा बी करणे ना आपल्याला गहू. हा व शहाणी, काय झालं? माफी मागितली असती तर काय झालं असतं लगे तो एवढं? हं, मागायची ना माफी तिची. काय माय, कोणाची कोणाची माफी मागायची म्या? आबोलीच्या मायची नव. लगे लयच नाटकं करू राहिले व. बिचारी गेली वावरातून निघून. हं, काय भेटलं तुला? काय भेटलं? काऊन माफी मागू मी तिची? माफी कशाबद्दल? अरे कशाबद्दल म्हणजे किती बोलली ग तू? तिचं वय माहिती का किती आहे? हं, तिला जावाई आहे, इवाई जावाई आलेला आहे तिला. आणि तू तू एवढीशी, तुला अजून लहान मुलगी आहे एकच, अजून तुला लेकरू व्हायचं आहे आणि खुशाल तिला इतकं तुरे तुरे अरे अरे करू करू बोलली तू. तुला कसं काही वाटलं कोण नाही हो बिनलाजे? आता आता ते लोण गेलं माझ्या डोक्यावरचं, आता तू आली का माय मला भांडायला? आता माय बाई, तुला एवढं प्रॉब्लेम होता, तू पण जाय ना मग तिच्या मागं मागं जाय नाही. मला नको बोलू बरं का. हो. आता माय बाई राणे, तू बाई एवढी कशी मस्त अडली हो लगे, कशी बोलू राहिली हो लगे आम्हाला. अगो माय बाई, या पगाड्या तुम्ही पुढून येत्या, माझ्या तोंडी लागता आणि मग म्हणता की असं न तसं. हं, काही गरज आहे का माझ्या तोंडाला लागायची तुम्हाला? मी माझ्या कामाशी काम करत होते ना. तू चाले की नाही पुढून? सांग, तू चालेल पुढून?
हो ना हो. ए आशा, होय मागं. लई तुझी मैत्रीण गेली तर मग काय झालं? तुला काय बरं वाटत नाही का तुझी मैत्रीण गेली तर? राणीच्या कोण मागं लागली तू? सरक, काही गरज नाही तुला तिला बोलायची. होय बरं बाजूला.
माय बाई बबिता बाई, तुम्हाला काही घेणं देणं नाही. मी राणीशी बोलत होते ना, काही गरज होती का तोंड मारायची मचकन मधामध्ये? हां, काही गरज आहे का तोंड मारायची तुम्हाला? खरं सांगा तुम्ही. हिला बोलू राहिले ना.
नाही ना हो, ती बी आबोलीची माय बी तिच्यावरच पडली, येऊन सनी भांडू राहिली तिच्या, तिलाच भांडली, तिलाच काय बाय बोलली. मग हिनं फक्त उत्तर दिलं आणि ते उत्तरानं लगे तिला तर तन तन ती निघून जायची काय गरज आहे? ती पण तर नाही बोलली गेला हिच्या नवऱ्याबद्दल, हिच्याबद्दल बोलली की नाही?
हिनं बी नवऱ्याबद्दल तिच्याबद्दल बोलायचे नाव. हिनं जवाय लोक काय जायचं तिच्या तिच्या जवाय लोक गेली ना बाई ही डायरेक्ट जवाय लोक. मग किती दुःख झालं असं तिला. एक तर इतकी लाडाची लेकी हिच्या, तिच्या लाडाची लेकी ना. आमचे नवरे काय टाकूनचे कोण? आमचे लेकरं काय टाकूनचे काय? आमचे बी लाडाचे, आमचे बी गुणाचे लेकरं आहे, आमचे बी आमच्या जीवाच्या आतले लेकरं आहे. मग काय आमच्या लेकराला काय असंच बोलन काय कोणी बी? माझ्या नवऱ्याला असं बोलन काय कोणी बी? हां, मी काही खपून घेणार नाही, सांगते पहिलेच.
हा, कोणी का ना बाई, असं सहन थोडं करणार आहे ना असं बोललेलं. हं? कोणाला बी, कोणा नवऱ्याबद्दल हो, कोणाबद्दल हो, नाही सहन करणार. आणि एक बोलणं बोलणं वाढतच वाढतच नाही, बोलणं बोलणं. तूच सांग आशा, हं? तुला जर एक शब्द बोलले मी, तुम्हाला दोन बोलशील, तू दोन बोलली तर मी तीन बोलशील. अशाने ते बोलणं वाढत जातं. त्याच्यामुळं कोणतरी त्याला मधातच कमी केलं पाहिजे बोलणं आणि मग ते थंड होत असतं, माहिती आहे का?
कळतं आम्हाला ते कळतं बबिताबाई, पण मग राणींना लहान आहे ना, राणींना थोडं आवाक्यात घ्यायचं की नाही बरं?
नाही, आता लहान मोठं कोणी कोणचं पाहत नाही बाई. हो, पहिल्यासारखं नाही राहिलं आता जमाना लहान मोठं पाहणार.
ते पण आहे म्हणा आता.
समजते का स्वतःला काय माहिती? ती राणी टाणी राणी घुबड्या वाणाची, कोळ्या अंगाची, शाण्या वाणाची, मोक्काड भवानी कुशाल बोलली मला मस्ताडेल रांड. आणि मी वावरातून नेऊन चालले तर म्हणली जाय कुशाल जाय म्हणली. हा बाई पाना बाई पाना, सखूबाई पण आली नाही माय माग. माय बाई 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 बाई, म्हणजे मोकळी किंमतच नाही आहे बायाला, ती राणीच लागते न्यायला. अहो माय बाई व, किती चांगलं चांगलं समजत होते बाई सखूबाईला व. पण सखूबाईला राणीच लागते, राणीच लागते ती शेंबडी राणी, शहाण्या वानाची राणी. हं. अजिबात तर पाय टाकणार नाही सखूबाईच्या वावरात डबल, अजिबात तर नाही. एवढा अपमान, एवढा अपमान झाला मग ह्या वावरात येऊन. बाप्पा बाप्पा, माझ्या नवऱ्याला जर कळालं ना, मग नवरा दाखवणे राणीला, घरी नाही नेलं भांडलं राणीच्या नवऱ्याला आणि राणीला, तर काय गोट राहिली मग. हो, इतका अपमान नाही झाला मग अजून कधी. अहं, कधीच तर नाही. हं.
थांब थांब, अहो थांब म्हणते मी. अबोलीची माय, अहो थांब व.
कोण आवाज देऊ राहिला मला आबोलीची माय आबोलीची माय म्हणून? कोणच असं आता ही सखूबाई तुम्ही?
थांब थोडं थांब.
काय बोला, काय म्हणता? तुम्हाला बरं ये वाटलं मित्रिणीला सोडून द्या, राणी टाणीला सोडून बरं या वाटलं माझ्या मागालं. बोला काय म्हणता? जाऊ द्या मला, कशाला अडवलं?
थांब व माय, अबोलीची माय, जाऊ नको. खबरदार जर बाय वावरातून वापस गेली तुझं मग माहीत का वाईट कोण नाही.
इतका अपमान झाला ते बरं आहे का? मग इतका अपमान केला त्या शेंबड्या राणीनं, ते बरं वाटलं का तुम्हाला? सांगा, तुम्ही तिला शब्दभर बोलल्या का या आबोलीच्या मायची माफी मागू म्हणून? नाही बोलल्या ना. मग आता कसं काय आल्या तुम्ही एवढ्या हक्कानं माझ्याकडं?
पाय गाड्या, आता मी तिला कसं म्हणू माफी माग म्हणून? तू सांग, सांग अबोलीची माय, सांग तू कसं काय म्हणू मी त्याला माफी माग, कोणत्या कारणानं म्हणू?
त्या कारणानं इतकं बोलली ती, इतकं बोलली, हां ते गेलं कुठं गध्याच्या गाडीत? तुम्ही ऐकलं नाही का?
या पाय अबोलीची माय, तू पण तर बोलली ना तिला, तू का कमी बोलली का? बोलली की नाही सांग? किती बोलली तू पण, तू पण काही कमी नाही ठेवली. त्याच्यामुळं मी दोघींनाही म्हणले नाही माफी मागा म्हणून. का म्हणू मी? नाही, बायकांचं चालूच असतं, चालूच असतं. एवढं काय मनावर घ्यायचं, काय मनावर घ्यायचं एवढं?
नाही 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 नाही, हे लय चुकीचं झालं सखूबाई, अजिबात नाही, हे अजिबात जमणार नाही.
हे बघ, काय जमणार नाही, काय जमणार नाही सांग.
ती वापस येणार नाही, नाही येणार गहू सोंगाला. एक तर ती राहील इथं, नाही तर मी राहील. दोन्हीतून तुम्हाला एकच चूज करावं लागेल. सांगा पटकन. तुमचं म्हणणं असेल मी या गव्हाच्या वावर परत सोंगाला, परत गहू सोंगाला लागाव, तर राणीला तुम्हाला वावरातून काढून द्यावं लागेल, तरच माझा बदला पुरा होईल सखूबाई. हे तुम्हाला मान्य आहे का सांगा? ते तुम्हाला मान्य आहे का?
हे बघ गड्या, मी असं वावरतून कोणाला काही काढून देऊ शकत नाही पाय अबोलीची माय. राणी असो की तिच्या जागी कोणी पण असो, कोणीही असो, मी नाही वापस काढून देऊ शकत वावरातून.
म्हणजे मी गेले तर चालन तुम्हाला? मी गेले तर चालन का सांगा, चालन का मी गेले तर?
नाही ग, तू गेली तर चालणार नाही मला, नाही चालणार. तू पण नाही गेली तर चालणार. मग तुम्ही पाहिजे आणि राणी पण पाहिजे.
तुम्हाला एका जणीलाच सांगावं लागेल, एक तर मी नाही तर ती राणी. सांगा पटकन कोण पाहिजे तुम्हाला, तुम्हाला जवळचं कोण आहे?
हे बाया बोलची माय, अशी येड्यावानी करू नको तू, असं येड्यावानी करू नको. इतक्या दुरून अख्खं वावर ओलांडून मी तुझ्या मागं पळत आले, आले की नाही पळत? तू तू माझ्यासाठी गरजेची आहे ना, मला तुझी किंमत आहे ना, हां किंमत आहे ना मला तुझी, म्हणून तर आले ना. नाही ते एखादी म्हणले असती की जाऊ दे, माया वावरातून निघून गेली, माया वावरातून निघून गेली. उलट मला राग यायला पाहिजे तो की तू मग वावर सोडून कसं काय चालल्या गेली बा, मग सांगता सांगता गहू सोडून तू चालल्या गेली, याचा राग मला यायला पाहिजे होता ना. पण मी रागवले का नाही, कारण मला तू पाहिजे होती ना ग. तू पण तर माझी मैत्रीण आहे, राणी पण तर माझी मैत्रीण आहे ना, तुम्ही दोघी पण मला सारखेच आहे ग.
काय करू गड्या, वापस जाऊ का नको? मला वाटतं वापस जर गेले तर मग अपमान होईल का, की म्हणून भली गेली होती तुरु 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 नेऊन वावरातून काहून आले वापस, असं म्हणणार नाही का या बाया, ती राणी टाणी असं म्हणून ना.
काय विचार करू राहिली आबोलीची माय तू, विचार काय करू राहिली? चल वापस, चल वापस वावरात. किती गहू बुडाला तो आपण मग आपण सोंगाचा, चल.
नाही, मी नाही येणार.
हे बाय, परत एकदा विचार कर, चांगला शांत डोक्याने विचार कर. जर तू माझ्या वावरातून गेली तर तू ही मही मैत्री आताच्या आता तुटली असं तू समजून जा. तुटली म्हणजे तुटली. तू मही मैत्रीण राहणार नाही, मी तू ही मैत्रीण राहणार नाही. संपलं मग आपला आताच्या आता खेळ. मान्य आहे का तुला सांग?
अरे बापरे, तुम्ही तर वेगळंच चॅलेंज केलं माझ्या पुढं. काय करू काय करू, वापस जाऊ का काय करू, मला तर डोकं चालणार बाबा आता.
कर कर, चांगला विचार कर, सांग मला. किती अवघड आहे, किती काम बुडलं पहा ह्या बायामुळे. मग एक तर ह्या बी काय यायचं बी बुडलंच बुडलं, पूर्ण नाटकं लावले, आणि मोह तर मोह बी बुडलं. ते भांडणं केलं तिथं ते बी किती काम बुडलं. काय पुरू राहिले मला या रोजदारनी. हां, बाहेरगावच्या मागितल्या असत्या उधाड्यावाल्या तर पुरडलं असतं. हट, एक तर माझ्या मागं कमी ताण आहे का नवऱ्याचं, आणि हे एक बाया शिल्लक. हां,
काय करू काय करू, ठीक आहे जाते सखूबाईसोबत. कसं परत इतकं विनवण्या केल्या सखूबाईनं मला, इतके विनवण्या केल्या, परत त्या काय म्हणून पा की आली नाही इतके विनवण्या करून. त्या म्हणल्या ना मैत्री तोडून जाईन. बाई नको बाई, काय तोड बाई मी मैत्री, कसं पण काम भेटतं सखूबाईच्या वावरात.
झालाच नाही हिचा विचार करून आधी. अहं, कुठं झाला विचार करून, कर विचार करते काय माहिती बिचारी.
जाऊ दे बाई, जाते. त्या बायाचं काय, त्या देईन मी तोंड. मी एवढ्या काय लगे मोठ्या घरच्याने आल्या त्या सखूबाईपेक्षा, मग भर नाही बसत त्या. ती राणी टाणी तर काय भिकार चोटे काय तिच्याकडं. चल जाते मी वापस गहू सोंगाला.
सांग काय विचार केला तो?
नको बाई, ठीक आहे, तुम्ही म्हणता तसं येते मी गहू सोंगाला.
तुम्ही आता एवढा मैत्रीचा वास्ता द्याला मला, हं? मग आता यावंच लागेल ना. चला.
हा ठीक आहे, चल माय.
चला. कायच बोलावं काहीच नाही आता. त्या बाय माझ्या तोंडाकडे पाहिन आता. हो अपमान होईन का? नाही ना, मला म्हणा नाही तर कोणी लय आजी पुढे लो उपटुपटूच हाईन की वापस आली म्हणून. भई ताणक्याने गेली असं म्हणायला नाही पाहिजे. हे ताणक्याने गेली म्हणून परत वापस आली असं म्हणतील काय बाया? मला तर धाकच आहे बाय. कायच करू, एकीकडे sakhubai, एकीकडे ह्या बाया, एकीकडे आड, एकीकडे ईड, असं झालं मला आडला फासा. पण आता जाण्याची सखूबाईसाठी जाते बाय जाते. हा देवा, हे आल्या sakhubai. हा, ही आली नाही का? आली नाही का अबोलीची माय?
हा अबोलीची माय नाही आणली तुम्ही? तिला आणायला गेलत्या ना?
अरे माय बी आली का अबोलीची माय? बरं लागा लागा कामाला लागा.
आली भवानी थुकलेला थुका चाटायला परत, स्वतः थुकला आणि ते चाटायला आली परत. बिन लाजा मोकाची मोठी गेली तानक्यांना काय आली काय मी ती भवानी.
येत नव्हते बरं का मी बाया हो, परत माणसानं गेली ना आली, येत नव्हते. सखूबाईनं आणला मला हातपाय जोडून, चाल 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 म्हणली, आमच्या मैत्रिणीचा वास्ता द्याला शपथ घातली म्हणून आले. हो, नाही तर मी काही येत नव्हते बरं का. हो, नाही तर वाटू नका असं काही की गेली ना आली. विचारा सखूबाईला.
पाहिजे चाबऱ्या मोकाची, मी आज शपथ कधी घातली? मैत्री शपथ घातली म्हणती भवानी. <laughs> हा हा हा, मीच म्हणले चला, मीच म्हणले हिला चला म्हणून, चाल चाल चाल. नाही म्हणले नवरा केलं तेव्हा आली ही, येत नव्हती हो माई, येत नव्हती. बरं आता जाऊ द्या भांडणं गिरणं, हं द्या सोडून बरं का, जाऊ दे. लाग ना कामाला,
कामाला लाग, लय काम बुडलं माय, लाग. हो लागते. कुठे मग या?
तो येळा मला काय माहिती आता, येळा पाण्यात घाल तो अर्धा एक घंटा जे कामच झालं काय माय, किती काम बुडलं आज. हट, शिल्लक बोलू नका बरं का राणे आता. हो
हो sakhubai, सांगून दे सगळ्या बायाला मग शिल्लक बोलायचं नाही म्हणून. हो, आपल्याला अजिबात सहन होत नाही, टेम्परेचर खाते आपल्याला, नाही तर पावाय भो मग हातानं काही पण होऊ शकतं, मग डेंजर बाई आपण.
sakhubai हिला सांगून द्या, सांगून द्या बायाला, माया पुढे येऊ नका, मला तोंड दाखवू नका, माया पुढं पुढं काम करू नका आणि माझ्या नांदाला लागू नका. ती पण कोणाच्या काही नांदाला लागत नाही. हो शिल्लक न बोलू आता, चुप कर बाई, चुप, चुपच आहे मी, चुपच आहे.
कोणती पात घेऊ मी?
घे तुझी पाती ती घेऊन टाक.
बर बर. कोण नर्मदा?
हा बोला ना बोलची माय, तुम्ही आल्या बरं झालं बाई आल्या. हो ना, उगाचच काय जायचं कोणाच्या याच्यावर रुसून, कोणाच्या याच्यावर रुसून नाही गेलं पाहिजे, ते चुकीचं केलं म्हणून तुम्ही. हो बरं झालं आल्या.
हो आले, इथं सखूबाईने आणलं मला बस, नाही तर मला काही वाटत नव्हतं. हो मला सांग हो, मी गेल्यावर काही बोलली का राणी राणी माझ्याबद्दल? हां काय म्हणली हो? सांग बरं सांग काय म्हणली मला? काहीतरी म्हणलीच असं, म्हणलीच असं काहीतरी. मी गेले तर म्हणली असं बरी गेली भवानी आहे ना?
हो नाही बाई, मी इतक्या लांब आहे ना, मला काही ऐकून आली काय बोलली तर. ते बबिताचं न राधाचं हिचं आशाचं आणि राणीचं चालत काहीतरी, तुम्ही आशात काहीतरी बोलतोय तिला.
राणीला तू अशी बोलली, तशी बोलली. मग राणी तर अशीच झमकलं जसं. हो, ते चालू झालं भांडणं. बाकी त्याबद्दल काही नाही म्हणली म्हणती, असं काही विषय नाही काढला तिनं. हो, याचीच भांडणं लागले दोघीची, असं कोण म्हणली, असं असं चाललं होतं पाय, बाकी काही नाही.
हो का? अशा बोलली असं माझ्याकडून. अशी चांगली बाई खरंच माझी मैत्रीण. बाकी नाही उचलले तर कोणाचे की एवढ्या मोठ्या बैला, इवाय जावायच्या बैला अशी करून बोलून राहिली राणी का काही. हं, कोणीच काही म्हणलं नाही ना का बाई? तुला सांगते बता, लय वाईट वाटलं बाई मला, लय वाईट वाटलं की राणी टाणी मला अशी म्हणली तर.
गप्पा कमी करा ना हो लगे. नर्मदा, लाग ना तू, कर ना तुझं काम. काय सांगू राहील तिला, कर काम. हो, मी काही नाही सांगू राहिले, तेच माझ्याजवळ आल्या. ही आवलीची आई ना माझ्याजवळ येऊन मला बोलू लागल्या. मी कामच करत होते. ठीक आहे, लागते कामाला मी. अहो जाय ना तू पण जाय त्या पातीवर. होय.
हो हो, जाते.
अरे रामचंद्रा, बायका 15, पोरं झाले सव्वा खंडा रे. रामा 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 रामा. पाहिलं मंडळी, किती अवघड आहे ह्या रोजदारनी सांभाळणं, ह्या बायांना सांभाळणं किती अवघड आहे. बाप्पा बाप्पा, लय अवघड आहे रे बाप्पा. अरे बाप रे. चला तर मग, ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब नाही करेल ना, फटाफट सबस्क्राईब करून टाका आणि कमेंट करून टाका. हो, जास्त कोणी कमेंट करत नाही. त्या लता गोरे ताई त्याच कमेंट करतात आता. आणि एक विकास वरुणे, रवीना बोडके आणि आयुष कठोरे, मीरा कठोरे, हेच चार पाच जण कमेंट करतात ते जास्त. बाकी कोणी कमेंटच करत नाही यार. हट, करा करा, कमेंट करा आणि लाईक मारून द्या एक एक मस्तपैकी मस्त. तुमच्या एक लाईक एक कमेंट ना मी लय खुश होते. ही सखूबाई खूप खुश होती, खूप खुश होती. हो, हे सखूबाईची खुशीत कशात आहे, खुशी कशात आहे सखूबाईची? तुमच्यामध्ये. तुम्ही खुश तर सखूबाई खुश. बाय बाय मित्रांनो, मग पुढच्या भागात भेटू परत. Bye, take care, sweet dream.